अशा पद्धतीचा नवस तुम्ही कधी पाहिला आहात? तुम्हालाही प्रश्न पडला असेल की हे पाठीवर गळ रोवून करतात काय? तुम्हालाही वाटलं असेल ना की हे लोटांगण घालतात कशासाठी आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत काय? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हेच तुम्हाला दाखवणार आहे. ही आहे गळटुपणी प्रथा. तर पिढ्यानपिढ्या ही परंपरा गोवळकोटचे रहिवासी आणि गावकरी यांनी पुढे आणलेली आहे, हा वारसा जपलेला आहे. तर आज मी या व्हिडिओमध्ये हेच दाखवणार आहे. कोकणाची भूमी म्हणजे परंपरेचा, भक्तीचा आणि श्रद्धेचा संगम. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात एक असे पवित्र गाव आहे गोवळकोट. या ठिकाणी वसलेले आहे देव सोमेश्वर आणि देवी कारंजेश्वरीचे मंदिर. या मंदिरात प्रत्येक वर्षी बलिप्रतिपदेच्या दिवशी साजरा होतो हा भक्तीचा अद्भुत सोहळा, गळटुपणी उत्सव. गळटुपणी उत्सव याला खूप दृढ इतिहास आहे. लोकांची अशी मान्यता आहे, पुरुष आणि महिला यांनी जे काही नवस केलेले आहे ते पूर्ण होतं आणि प्रत्येकाचे नवस फेडण्याचा प्रकार वेगळा आहे. बलिप्रतिपदेच्या दिवशी सकाळी संपूर्ण गावात एक विशेष वातावरण असतं. पहाटे लवकर देवीची अभिषेक पूजा केली जाते. घंटानाद, वेदमंत्र आणि शंखनाद यामध्ये वातावरण भरलेले असतं. प्रत्येकाच्या मनात असते एकच भावना, देव माझ्या गावावर आणि माझ्या कुटुंबावर कृपा राहू दे. गळटुपणी उत्सवामध्ये जे मानकरी आहेत, ज्यांनी उपवास ठेवलेला आहे किंवा ज्यांनी कोणी देवीकडे नवस मागितलेला आहे, तर त्यांना चोवीस तास हा उपवास धरावा लागतो. त्यावेळी ते काही खात नाहीत किंवा पाण्याचा घोटही घेत नाहीत. ज्यावेळी गळटुपणीचा उत्सव चालू होतो त्यावेळी त्यांच्या पाठीमध्ये गळ हे रोवले जातात. तर अक्षरशः तुम्ही पाहू शकता की गळ हे त्यांच्या पाठीवर रोवलेले आहेत आणि ते गळ रोवून त्यांना प्रदक्षिणा घालायची असते. गावातील जे मानकरी आणि मंदिराचे जे विश्वस्त असतात आणि मंदिराचे पुजारी यांच्या समोर पूजा एक पूजा मांडली जाते. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या हातात दोन वाती दिले जातात. त्या वातीला आग लावली जाते आणि त्यानंतर ती वात ही देवाच्या भोवती अशी फिरवून वेगळ्या पद्धतीची पूजा केली जाते. त्यानंतर या उत्सवाची सुरुवात चालू होते.
तुम्ही पाहू शकता ही जी तलवार आहे ही तलवार आपल्या पोटावर हे बोलून देवीला साकडं घालतात. सर्व गावकरी असेच बाहेर येतात, वयोवृद्ध असू द्या किंवा तरुण असू द्या, सर्वांचा समावेश आहे या गळतुपणी उत्सवात. हे सर्वात महत्त्वाचं. तर उत्सवात मेन म्हणजे ज्यांनी उपवास ठेवलेला आहे तर महिलांसाठी हातात लाकडी बेड्या आहेत आणि त्या बेड्याला एक हुक आहे, लाकडी हुक. तो हुक जेव्हा हे लाकडी हुक आहे तो हुक ऑटोमॅटिक खाली पडतो.
गावातील वयोवृद्ध लोक सांगतात, ही परंपरा आम्ही आमच्या पूर्वजांकडून घेतली आहे आणि पुढच्या पिढीला पोहोचवणं हे आमचं कर्तव्य आहे. तर सर्वात आधी जो कोणी गळटुपणी उत्सवात पुढे जातो तो मानकरी त्याच्या पाठीवर गळ रोवून हा मंदिराभोवती एक प्रदक्षिणा घालतो. त्याचबरोबर त्याच्यासोबत गावकरी त्याच्या मागोमाग चालतात आणि त्यांच्यासोबत ढोल ताशांचा नाद असतो. जेव्हा एक राऊंड पूर्ण होते, जेव्हा एक प्रदक्षिणा पूर्ण होते, त्यानंतर तो गळ काढला जातो. गळ काढल्यानंतर लोटांगण घालण्याची प्रथा आहे. तर ही जी प्रथा आहे ही वर्षानुवर्षे कंटिन्युअसली चालत.
जे मानकरी लोटांगण घालण्याची सुरुवात केली त्यांनी कमीत कमी मंदिराभोवती पन्नास लोटांगण घातलेले. मी स्वतः पाच किंवा दहा लोटांगण घालू शकतो त्या मंदिराच्या भोवती. चालताना सुद्धा माझे पाय दुखत होते, पण ही ही जी परंपरा आहे. गळटुपणी उत्सव हा भक्तीचा, श्रद्धेचा आणि परंपरेचा एक सुंदर उदाहरण आहे. ही प्रथा केवळ देवीची पूजा नाही तर एक संस्कृतीची ओळख आहे. गोवळकोटच्या भूमीतून उमटणारा हा शंखनाद आजही सांगतो, जिथे भक्ती आहे तिथे देव आहे. माझा मित्र रोहित खापरे हे त्याचं गाव आहे आणि त्याच्यामुळे ही परंपरा आणि देवीची पूजा मला पाहायला मिळाली, त्यासाठी त्याचे धन्यवाद. आणि ही एक आगळी वेगळी प्रथा, परंपरा जी लोकांनी वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या पुढे आणलेली आहे आणि दरवर्षी बलिप्रतिपदेच्या दिवशी ही हा साजरा होणारा हा मोठा उत्सव. तुम्ही अशी कोणती आगळी वेगळी परंपरा पाहिली आहेत का? आणि जर पाहिली असाल तर कमेंटमध्ये नक्की टॅग करा. मी पुढची व्हिडिओ त्या ठिकाणी येऊन बनवेन. धन्यवाद.